प्रहार जनशक्ती पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक. समाधान हेगडकर. प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना गुरुवार दिनांक फेब्रुवारी वीस दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे बैठकीचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये प्रीपेड स्मार्ट मीटरला विरोध, नदी प्रदूषण व आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भात प्रहारची भूमिका काय, अशा अनेक विषयावर चर्चा करण्याचे ठरवले आहे. तरी प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना कोल्हापूर येथील सर्किट हाऊस येथे गुरुवार दिनांक फेब्रुवारी वीस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हजर राहण्याचे आवाहन केलेले आहे. तरी सदरचे चर्चासत्र हे वेळेत सुरू होणार असल्याने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी वेळेत हजर राहण्याचेही आवाहन करण्यात आलेली आहे.
जय प्रहार.
जय प्रहार.
नमस्कार, मी समाधान हेगडकर, प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष. आपण प्रहार जनशक्ती पक्षाकडून कोल्हापूरच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुकीमध्ये प्रहारची भूमिका ठरवण्यासाठी कोल्हा कोल्हापूरमध्ये गुरुवारी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृह येथे बैठक आयोजित केली आहे. तरी सदरच्या बैठकीमध्ये इलेक्ट्रिक प्रीपेड मीटरला विरोध, तसेच नदीचे प्रदूषण, इतर आणि कोल्हापूरमधील बरेच असे विषय आहेत की त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. तर त्यासाठी कोल्हापूरमधील आपल्या प्रहारच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या बैठकीला उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. नमस्कार.